आज जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही आमरण उपोषण करत आहोत. आमचे मित्र देवीदास शेळके यांची आई रंजना देवीदास शेळके, सॉरी रंजना विठ्ठल शेळके, त्यांचे वडील विठ्ठल कडुबा शेळके यांनी दोन हजार चौदामध्ये साडेसहा लाख रुपये शेतीवर लोन घेतलं होतं. ते लोन घेतलं असताना आत्तापर्यंत त्यांनी साडेसहा लाख रुपये फेड केलेले आहे. तरी मागच्या महिन्यामध्ये आदर्श बँकेने त्यांना नोटीस दिली की तुम्ही अडोतीस लाख रुपये भरा, नाही तर तुमच्या घरावर जप्ती, शेतीवर जप्ती आणू. आणि ह्या टेन्शनमध्ये मागच्या वर्षी यांच्या वडिलांना टेन्शन घेऊन त्यांचं निधन झालेलं आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबाला आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करावे आणि याच्यावर काहीतरी तोडगा काढून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावे अशी आमची विनंती.
निवेदन दिले का तुम्ही?
आम्ही पाच सहा दिवसा अगोदर निवेदन दिलेले आहे. अप्पर जिल्हा तहसीलदार साहेबांना भेटायला गेलो होतो, पण ते मीटिंगमध्ये आहे. एक दीड तासात आमची त्यांची भेट होणार आहे. सविस्तर याच्यावरती मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
उपोषणचा पहिला दिवस आहे का?
आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि उपोषणाला आम्ही सर्व कार्यकर्ते बसलेलो आहोत.
जी तुमची मागणी अगर तो नंतर
पूर्ण होत नाही, पुढचा पाऊल काय?
जर समजा आमची मागणी मान्य नाही झाली तर देवी देवीदास शेळके यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर आत्मदहन करायला लावू असा आम्ही त्यांना इशारा देतो.
पूर्ण नाव सांगा दादा.
मारुती बापूराव तुपे.
आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. रंजना विठ्ठल शेळके कर्जदार, पती नामे विठ्ठल कडोबा शेळके, राहणार टाकळी, तालु तालुका तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे जे लाभार्थी आहेत विठ्ठल कडोबा शेळके यांनी दोन हजार चौदामध्ये आदर्श महिला नागरी बँकेकडून साडेसात लाख रुपये कर्ज घेतलं होतं. त्यांनी त्या मोबदल्यात त्यांचे हप्ते साडेसहा लाख रुपयापर्यंत फेड केलेली आहे. परंतु हे फेड करीत असताना, ते कर्ज फेडत फेडत असताना विठ्ठल कडोबा शेळके यांचं अचानक निधन झालं. कर्ज फेडू फेडू त्या नोटिसाला घाबरून त्यांनी म्हणजे त्यांचा जीव गेला. नोटिसाला घाबरून ते अति तणावाखाली येऊन त्यांनी मृत्यू झाला त्यांचा. त्यानंतर बँकेने त्यांना वारंवार नोटिसा देऊन आता त्यांनी अडतीस लाख रुपयाचं व्याज व्याजासहित त्यांना नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसमध्ये नमूद केलेले आहे की तुमची शेती, घर, जे काही स्थावर मालमत्ता आहे ते आम्ही जप्त करू, अशा प्रकारची त्यांना नोटीस दिलेली आहे. आमच्या पक्षाच्या वतीने अशी मागणी आहे की जे काय आपलं नाव देवीदास शेळके त्यांचे जे वारस आहे हे उपोषणाला बसले आहेत. तर आमच्या पक्षाची अशी मागणी आहे की जोपर्यंत हे व्याज वगैरे माफ होत नाही पूर्णपणे तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील. देवीदास शेळके अतिशय मानसिक तणावाखाली आलेले आहेत आणि ते एखाद्या वेळेस कोणत्याही परिस्थितीत ते आत्मदहन सुद्धा करू शकतात. यामुळे प्रशासनाने वेळीच दखल घेऊन त्यांना वेळीच न्याय द्यावा, अन्यथा आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, असा मी या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इशारा देतो. माझं नाव संतोष मोकळे, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष.